इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ 22, मी कोण? पहा, बोला, ऐका, म्हणा. आवाज नाही, धूरही नाही, धावत जाई वेगाने, दोन चाके भरभर चाले, वाटेवरच्या वळणाने. पायवाट वा महामार्ग हा, गर्दीतूनही जाई पुढती, मध्ये भेटता मैतर कोणी, तेही बसतील मागे पुढती. इंधन नाही, बंधन नाही, कोण बैसला ऐटीत वरती, सांगा पाहू कोण मी, जरा चालवा हो मती. पहा, ऐका, म्हणा. सायकल,
सायकल, सायकल,
बैलगाडी,
बैलगाडी, बैलगाडी,
मोटारसायकल,
मोटारसायकल, मोटारसायकल,
रॉकेट,
रॉकेट, रॉकेट,
विमान,
विमान, विमान,
रोपवे,
रोपवे, रोपवे,
जहाज,
जहाज, जहाज,
बस,
बस, बस,
आगगाडी,
आगगाडी, आगगाडी,
होडी,
होडी, होडी,
तराफा,
तराफा, तराफा,
metro train.
Metro train, metro train.
उपक्रम: वाहनांच्या चित्राचा संग्रह.